Six seven eight nine ten. साईडला हां, गोल rotation one two three four. Navjeevan career accademy च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण एक नवीन workout घेऊन येत आहे की हा workout केल्यानंतर, हा बऱ्याच जणांनी workout माहीत नाही, या workout केल्यानंतर तुम्हाला जी बॉडीला रिलॅक्सेशन आहे आणि तुमची बॉडी एकदम म्हणजे जी तुमच्या बॉडीत वेगळी फील पाहिजे ती फील करायसाठीच आपण आज एक नवीन workout घेऊन येत आहे. त्या workout चं नाव आहे circuit workout. मागे एकदा मी सर्किट वर्कआउटचा व्हिडिओ टाकलेला, पण कसं असतं, जास्त मुलं समजा दहा मुलं असली तर आपल्याला circuit workout करता येतो, पण जास्त मुलं असली तर circuit workout करताना कोण काय करते कोण काय करते ते आपल्या लक्षात येत नाही. मग त्याच्यासाठी आज आपण तीस मुलांचा circuit workout घेऊन येत आहे. तर ह्या workout चा तुम्हाला तुमच्या ह्याच्यात शंभर टक्के फायदा होईल. जी मुलं भरती करतात ह्या भरती करणाऱ्या मुलांच्यासाठी तर अतिशय महत्त्वाचा हा workout आहे. हा workout केल्यानंतर तुमच्या बॉडीत एक वेगळीच फील येईल आणि तुमच्या बॉडीत एकदम पॉवर चांगली जनरेट होईल. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. या व्हिडिओवर जर तुम्ही नवीन असला तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून जावा आणि जर ह्यो व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा. तर चला तर मग बघूया. स्पीड न रे, टू थ्री फोर. Speed, body हलकी झाली पाहिजे, बॉडी लूज झाली पाहिजे. One two three four five six seven eight nine ten.